नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता नववी आणि मित्रांनो आपला घटक आहे बिग पाचच्या सहवासात स्थूल वाचन. मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. बिग पाचच्या सहवासात स्थूल वाचन कृती एक, जंगल सफारीला जाण्यासाठी तू कोणकोणती तयारी करशील ते लिही. या प्रश्नाचं उत्तर आपण आपल्या पद्धतीने लिहू शकतो. एक नमुना उत्तर या ठिकाणी देण्यात येत आहे. बघा उत्तर, जंगल सफारीला जाण्यासाठी आम्ही खालील तयारी करू. एक, जंगलाशी संबंधित माहिती मिळवणे. यामध्ये जंगलातील प्राणी, पक्षी, वन्यजीव, वनस्पती यांची माहिती मिळवू व त्यानुसार साहित्य सोबत घेऊ. दोन, आवश्यक साधन सामग्री. आपल्या सफारीसाठी आवश्यक वस्तूंची यादी तयार करू व ती उपलब्ध करू. तीन, आवश्यक कौशल्यांची ओळख करून घेऊ, जसे की निरीक्षण पद्धती, प्राण्यांचा मागोवा कसा घ्यावायचा इत्यादीचे ज्ञान मिळवू. चार, सुरक्षा आणि स्वास्थ्य संबंधी. आपल्या सुरक्षेसाठी आवश्यक ती साधने सोबत घेऊ, तसेच स्वास्थ्य संबंधित आवश्यक मेडिसिन साहित्य सुद्धा सोबत घेऊ. पाच, जंगलातील नियम आणि नियमांची माहिती मिळवू व त्यांचे सफारी दरम्यान पालन करू. या पद्धतीची तयारी जंगल सफारीला जाण्यापूर्वी आपण करणे आवश्यक आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला. दोन, तुला माहीत असलेल्या जंगलाविषयी माहिती चार ते पाच ओळीत लिही. उत्तर, ताडोबा अभयारण्य हे महाराष्ट्रातले एक प्रमुख अभयारण्य आहे. या अभयारण्यात वन्यजीव आणि प्राण्यांचे संरक्षण केले जाते. यामध्ये भारतीय टायगर, बाघमार्ग, संभाजी बाबर, अविनाश, चंद्रा इत्यादी भागामध्ये बऱ्याच प्राण्यांचा वास असतो. जंगल अतिशय विस्तीर्ण आहे. भरपूर पशुपक्षी व प्राणी यांचे निवासस्थाने आहेत. नदी नाले यामध्ये झरे वाहतात. या पद्धतीने ताडोबा या जंगलाची माहिती इथं लिहिली. तुम्ही तुम्हाला माहीत असलेल्या जंगलाची माहिती या ठिकाणी लिहू शकता. जंगलात फिरताना महत्त्वाच्या कोणत्या चार नियमांचे पालन करावे असे तुला वाटते? बघा, जंगलात फिरताना विविध नियम आहेत, तर कोणते नियम आहेत महत्त्वाचे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. बघा, जंगलात फिरण्यासाठी खास नियम आहेत ज्यांचं पालन करणे आवश्यक आहे. बघा, अनुमतीनामा. जंगलात फिरण्यासाठी अनुमतीनामा म्हणजे एंट्री परमिट घेणे आवश्यक आहे. स्थानिक नियम. जंगलातील स्थानिक नियम आणि नियम नियमांचे पालन करावे. सावधानी. जंगलात फिरण्यासाठी सावधानी घेणे. तसेच प्रदूषणाचा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. जंगलात प्रदूषण कमी करण्यासाठी काही नियम आहेत, जसे की कचरा विच्छेदन नियंत्रण आणि स्वच्छता इत्यादी नियमांचे आपण पालन करायला हवे.
जंगल वाचवा प्राणी वाचवा हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यासाठी तू कोणते उपाय सुचवतील ते लिही. उत्तर, जंगल वाचवा प्राणी वाचवा हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी खालील उपाय करता येतील. एक, संरक्षण आणि संचालन. प्राण्यांच्या प्राकृतिक आवासांचे संरक्षण आणि संचालन करणे. दोन, संशोधन आणि अभ्यास. जंगलातील जीवन प्रणालीच्या अध्ययनाच्या माध्यमातून त्यांचे वर्गीकरण करणे. तीन, संजीवनीकरण कार्यक्रम. वन्यजीव वन्यजीवांच्या संरक्षणासाठी विविध प्रोजेक्टची संचालन कार्यक्रम राबवणे. पाच, चार, अतिशय महत्त्वाचं सामाजिक सहभाग. स्थानिक समुदायांचे सामाजिक सहभाग, शिक्षा आणि जागरूकता कार्यक्रम राबवणे. या पद्धतीने उपक्रम जर केले तर जंगल वाचवा प्राणी वाचवा हा उपक्रम यशस्वी करता येतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, उपयुक्त वाटल्यास मित्रांमध्ये शेअर करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कृती पाच, महाराष्ट्रात कोणकोणत्या ठिकाणी कोणकोणते पक्षी स्थलांतरित होऊन काही दिवस वास्तव्य करतात याची माहिती शोधून लिही. मित्रांनो, याची माहिती तुम्ही सुद्धा शोधायची आहे. इंटरनेटच्या माध्यमातून ही माहिती आपण शोधू शकतो. इथे काही पक्ष्यांची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या बुकमध्ये जितकी जागा आहे तेवढं तुम्ही उत्तर लिहायचं आहे, बाकी उर्वरित तुमच्या माहितीसाठी आपण या ठिकाणी उत्तरं देत आहोत. बघा, महाराष्ट्रात स्थलांतरित होऊन येणारे पक्षी अनेक आहेत. काही प्रमुख पक्षी आणि त्यांच्या स्थलांतराचे उदाहरण खालीलप्रमाणे आपल्याला देता येईल. एक, अल्बर्टचा सारस हा पक्षी महाराष्ट्रातील लोणावळी बंदरगाहामधून आणि आगारा प्रांतातून पालघर जिल्ह्यात हापडवे प्रांतात स्थलांतरित होताना दिसतो. हा ब्लॅक बक्स इबिस हे पक्षी प्रमुखतः पालघर जिल्ह्यात खंडाळा प्रांतात आणि पालघर शहरात पाहिले जातात. हा ब्लॅक नेक्ड इबिस या पक्षीची लोणावळी बंदरगाहातून स्थलांतरित होतो आणि आग्रा प्रांतात हापडवे प्रांतात पाहिला जातो. हा श्वेत इंडियन आयबिस या पक्ष्याची सुद्धा लोणावळा मुंबईमध्ये स्थलांतरित होतात. च्या ग्रंथालयात असणारी प्रवास वर्णनपर पुस्तके शोध व त्यांची नावे लिही. आता माझ्या शाळेच्या ग्रंथालयामध्ये असणारी पुस्तकांची मी नावे या ठिकाणी मी देत आहे. याच पद्धतीने तुम्ही तुमच्या ग्रंथालयामध्ये असणारी पुस्तकं शोधायची आणि त्यांची नावं इथे लिहायची आहेत. मित्रांनो, तुम्ही अद्याप सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघा, आमच्या शाळेतील ग्रंथालयात प्रवास वर्णन पुस्तकांची पुढीलप्रमाणे काही उत्कृष्ट पुस्तके आहेत. यात प्रवास माधव खेडेकर या लेखकाचं हे पुस्तक आहे. या पुस्तकात माधव खांडेकर यांनी आपल्या स्वतःच्या अनुभवावर आधारित विविध प्रवासांचं वर्णन केलं आहे. विचारांत प्रवास लेख या पुस्तकामध्ये लेखकांनी आपल्या भोवती प्रवासाचं वर्णन केलं आहे. या पुस्तकात विविध दृष्टिकोन, स्थळे आणि समाजाचे प्रवासाचे वर्णन आहे. पाकिस्तानी प्रवास इंदू मेनन यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकात इंदू मेनन यांनी पाकिस्तानच्या विविध भागांच्या प्रवासाचे वर्णन केले आहे. प्रवासांची शेवटची अस्मिता या पुस्तकात प्रवासाचे वैयक्तिक, सामाजिक आणि सांस्कृतिक अनुभव समाविष्ट केलेले आहेत. अशा पद्धतीने काही पुस्तके या ठिकाणी नमुना दिले आहे. तुम्ही यापेक्षा आणखी पुस्तकांची यादी लिहू शकता. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. या पुढील व्हिडिओमध्ये. तसेच अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.